ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी कन्या विद्या मंदिर नंबर 1 शाळेचं घवघवीत यश. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा हुपरी या ठिकाणी केंद्रीय प्राथमिक शाळेच्या भव्य पटांगणावरती पार पडल्या. कन्या विद्या मंदिर नंबर 1 शाळेमधील विद्यार्थ्यांनी अनेक खेळांमध्ये घवघवीत यश मिळवलं आहे.
यामध्ये समूह नृत्य प्रथम क्रमांक, कथाकथन पृथ्वीराज पवार द्वितीय क्रमांक, विज्ञान प्रदर्शन संतोष पाछापुरे द्वितीय क्रमांक, विद्युत परिपथ पृथ्वीराज पवार उत्तेजनार्थ, तसेच धावणे स्पर्धेमध्ये पृथ्वीराज पवार 200 मीटर व 400 मीटर धावणे द्वितीय व तृतीय क्रमांक, साईराज परीट तृतीय क्रमांक, कुस्तीमध्ये पृथ्वीराज पवार द्वितीय क्रमांक, सन्मती कोईगडे तृतीय क्रमांक. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक संजय मोरे, कुमार हेगडे, संतोष पाछापुरे, द्वारकानाथ भोसले, पूजा भोसले, शिवाजी कोईगडे, ज्योती कुलकर्णी, सर्व पालकवर्ग यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.